नमस्कार, आवाज दूधगंगा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नूतन खासदार शाहू छत्रपती महाराज यांनी केली नुकसानग्रस्त परिसराची पाहणी. अहवाल तयार करण्याची तहसीलदारांना सूचना.
करा उन्हाळा गोकुळ सोबत.
गोकुळ सोबत गोकुल.
कागल तालुक्यातील कापशी, तमनाकवाडा, हणबरवाडी, बेरडवाडी, बाळेघोल येथे 4 दिवसापूर्वी ढगफुटी सदृश पाऊस झाला होता. यामुळे शेतकऱ्यांचे शेतीचे मोठे प्रमाणात नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त परिसराची पाहणी करण्यासाठी दिल्लीवरून परतताच कोल्हापूरचे नूतन खासदार शाहू छत्रपती महाराज यांनी माजी आमदार संजयबाबा घाटगे यांच्यासह प्रत्यक्ष परिसराची पाहणी केली. मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे ओढे, नाले भरून पाणी शेत शिवारात गेल्यामुळे शेतीचे नुकसान झाले आहे. मशागत केलेली शेती व केलेली पेरणीही वाया गेली आहे. कागलचे तहसीलदार अमरदीप वाकडे यांना नुकसानग्रस्त शेतीची माहिती घेऊन अहवाल तयार करावा अशी सूचना केली. आर्थिक मदत मिळण्यासाठी प्रयत्न करीत असल्याचे सांगितले. यावेळी धनंजय घाटगे, दत्तोपंत वालावलकर, सागर कोंडेकर, महेश देशपांडे यांच्यासह शेतकरी व कार्यकर्ते उपस्थित होते.